देशानं आज भारतरत्नांचं अर्धशतक पूर्ण केलंय. भाजपच्या स्थापनेपासून पक्षाला पहिल्यांदा सत्तेत बसवण्यापर्यंत महत्त्वाची भूमिका बजावणारे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणी यांना भारत सरकारनं भारतरत्न जाहीर केलेलं आहे. ते पन्नासावे भारतरत्न ठरलेत. मागच्याच आठवड्यात भारत सरकारनं बिहारचे माजी मुख्यमंत्री आणि उत्तर भारतात पहिल्यांदा मागासवर्गीयांना आरक्षण देणारे कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न जाहीर केला होता. जातीय जनगणनेला प्रचाराचा मुद्दा करू पाहणाऱ्यांच्या प्रचारातली हवा काढण्यासाठी भाजपनं टाकलेलं हे पाऊल होतं असं बोललं जातंय. लालकृष्ण अडवाणी यांना भारतरत्न जाहीर झाल्याच्या निमित्तानं आपण मोदींनी मागच्या दहा वर्षात कशा प्रकारे भारतरत्न पुरस्काराचा हुशारीने आपल्या राजकारणासाठी फायदा करून घेतला आणि काँग्रेस कशा प्रकारे हा पुरस्कार देताना बॅकफूटवर फेकली गेली याबद्दल जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. भारतरत्न सन्मानाची सुरुवात एकोणीसशे चोपन्न साली झाली. त्यावर्षी पहिल्यांदा तीन पुरस्कार जाहीर झाले होते. स्वातंत्र्य सेनानी सी राजगोपालचारी, डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आणि नोबेल पुरस्कार विजेते शास्त्रज्ञ सी व्ही रमन यांना भारतरत्न सन्मान जाहीर करण्यात आला होता. सी राजगोपालचारी यांनी जागतिक शांततेसाठी केलेल्या कामासाठी, सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या शिक्षण क्षेत्रातील कामासाठी आणि सी व्ही रमन यांनी विज्ञानाच्या क्षेत्रात केलेल्या कामाबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला होता. भारतरत्न सन्मानाचे पहिले मानकरी आपापल्या क्षेत्रातील एवढे दिग्गज मंडळी असल्यानं भारतरत्न सन्मानाचा बार खूप उंच सेट करण्यात आला होता. याच्या पुढे देखील अशाच प्रकारे भारतरत्न सन्मान देणं अपेक्षित होतं, पण तसं काही घडलेलं नाहीये. येणाऱ्या प्रत्येक सरकारनं भारतरत्न सन्मानाचा आपल्या राजकीय सोयीसाठी वापर करून घेतलेला दिसतो. स्वातंत्र्यानंतर सुरुवातीच्या काळात देशात पूर्णपणे काँग्रेसचं वर्चस्व होतं. त्यामुळे या काळात जे भारतरत्न देण्यात आले ते एकतर स्वातंत्र्य सैनिक होते किंवा काँग्रेसशी जोडलेले मोठे नेते. यामध्ये माजी राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद, उत्तर प्रदेशचे माजी मुख्यमंत्री आणि केंद्रीय गृहमंत्री गोविंद वल्लभ पंत, बंगालचे माजी मुख्यमंत्री बिधन रॉय, के कामराज, माजी राष्ट्रपती डॉक्टर झाकीर हुसैन हे सगळे काँग्रेसशी आणि स्वातंत्र्याच्या चळवळीशी जोडलेले मोठे नेते होते. याच दरम्यान काँग्रेस सरकारांनी त्यांचेच पंतप्रधान असलेले पंडित जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांना देखील भारतरत्न जाहीर करण्यात आला होता. पंडित जवाहरलाल नेहरू यांना जागतिक शांततेसाठी केलेल्या कामासाठी तर इंदिरा गांधी यांना बांगलादेश स्वातंत्र्यात बजावलेल्या भूमिकेसाठी भारतरत्न देऊन सन्मानित करण्यात आलं होतं. पण जवाहरलाल नेहरू आणि इंदिरा गांधी यांनी पंतप्रधानपदी असताना भारतरत्न स्वीकारल्यानं त्यांच्यावर आजही टीका होते. पण त्यांच्या समर्थकांकडून असा तर्क दिला जातो की त्यांना भारतरत्न देण्याची घोषणा राष्ट्रपतींनी केली होती. एरवी भारतरत्न पुरस्कारासाठी पंतप्रधान आणि मंत्रिमंडळ राष्ट्रपतींना नावाची शिफारस करतात. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये अशाच प्रकारे राजीव गांधींना देखील सन्मानित करण्यात आलं होतं. त्यामुळे काँग्रेस सरकारच्या या निर्णयावर आता देखील टीका होते. एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये फक्त राजीव गांधी यांना भारतरत्न जाहीर केला असता तर वाद झाला असता. त्यामुळे त्यांच्यासोबत सरदार वल्लभभाई पटेल यांनाही भारतरत्न देण्यात आला. स्वातंत्र्य चळवळीत असलेली सरदारांची भूमिका ओळखून त्यांना याआधीच सन्मानित करण्यात यायला हवं होतं अशी अनेकांची भावना होती. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या बाबतीत देखील हेच झाल्याचं पाहायला मिळालं. त्यांना देखील एकोणीसशे एकोणनव्वद साली भारतरत्न जाहीर झाला, तोही जनता दलाचे सरकार असताना. या सरकारला भाजपचं बाहेरून समर्थन होतं.
सरदार पटेल आणि बाबासाहेब आंबेडकर यांना भारतरत्न देण्यात झालेल्या उशिरामुळे काँग्रेसवर आजही टीका केली जाते. दोन हजार चार ते दोन हजार चौदा या काळात युपीएचे सरकार असताना फक्त तीन लोकांना भारतरत्न जाहीर झाला होता. Pandit Bhimsen Joshi, professor C N R Rao आणि सचिन तेंडुलकर. हे सगळे मंडळी आपापल्या क्षेत्रातील दिग्गज असले तरी यातून काँग्रेसला कोणतंही राजकीय गणित साधता आलं नाही. पण या उलट आपण मोदी सरकारनं दिलेले भारतरत्न पाहिले तर त्यांनी या सन्मानाचा खुबीनं आपल्या राजकीय वाढीसाठी वापर करून घेतला. दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीस या दहा वर्षात त्यांनी सात जणांना भारतरत्न पुरस्कारानं सन्मानित केलंय. यापैकी पंडित मदन मोहन मालवीय, श्री नानाजी देशमुख, डॉक्टर भूपेंद्र कुमार हजारिका आणि कर्पुरी ठाकूर यांना मरणोत्तर भारतरत्न जाहीर करण्यात आलाय. तर माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी, माजी राष्ट्रपती pranab mukherjee आणि लालकृष्ण अडवाणी यांना हयातीत भारतरत्न सन्मानानं सन्मानित करण्यात आले. याशिवाय मोदींनी पद्म पुरस्कार देखील पीपल्स पद्म म्हणून प्रचलित केलेले आहेत. त्यामुळं यामध्ये सर्वसामान्यांची नावं येऊ लागली आहेत. आता मोदी सरकारनं दिलेले भारतरत्न पाहिले तर त्यांनी पहिल्यांदा भारतरत्न दिला तो अटल बिहारी वाजपेयी यांना. वाजपेयींना सन्मानित करून त्यांनी एक प्रकारे पक्षातील ज्येष्ठांचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी गुजरातचे मुख्यमंत्री असताना दोन हजार दोन साली झालेल्या दंगलीत अनेकांना आपला जीव गमवावा लागला होता. त्यानंतर झालेल्या एका प्रेस कॉन्फरन्समध्ये वाजपेयींनी मोदींना राजधर्माची आठवण करून दिली होती. अनेकांनी याचा अर्थ असा लावला होता की मोदींनी ज्या प्रकारे दंगली हाताळल्या त्यावरून वाजपेयी त्यांच्यावर नाराज होते. पुढची अनेक वर्ष या गोष्टीची चर्चा होत राहिली. पण मोदी पंतप्रधान असताना त्यांनी पहिलाच भारतरत्न वाजपेयी यांना जाहीर करून या प्रकरणावर पडदा टाकण्याचा प्रयत्न केला. यासोबतच बीजेपीच्या ओल्ड गार्डचं समर्थन आपल्या सोबत राहील याची त्यांनी काळजी घेतली होती. याच वर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दुसरा भारतरत्न जाहीर केला तो पंडित मदन मोहन मालवीय यांना. पंडित मदन मोहन मालवीय काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि स्वातंत्र्य सेनानी होते. बनारस हिंदू युनिव्हर्सिटी अर्थात बीएचयूची त्यांनी स्थापना केली होती. मालवीय काँग्रेसचे अध्यक्ष देखील राहिले होते. अखिल भारतीय हिंदू महासभेचे ते संस्थापक सदस्य होते. त्यांच्या याच इतिहासामुळे काँग्रेसनं त्यांना आत्तापर्यंत भारतरत्न डावलल्याची चर्चा होती. याचं कारण म्हणजे बनारस हिंदू युनिव्हर्सिटीच्या संस्थापकांपैकी एक असलेले डॉक्टर भागवत दास यांना एकोणीसशे पंचावन्न मध्येच भारतरत्न जाहीर झाला होता. त्यामुळे मोदींनी दोन हजार पंधरा साली मालवीय यांना भारतरत्न जाहीर करून हिंदू महासभेच्या पाठीराख्यांना तर साथ घातलीच, याशिवाय त्यांनी उत्तर प्रदेश आणि काँग्रेसमधील फ्लोटिंग वोटर्सला देखील आकर्षित करण्याचा प्रयत्न केला. त्याचा फायदा भाजपला दोन हजार सतराच्या उत्तर प्रदेशच्या निवडणुकीत मिळाल्याचं बोललं जातं. यानंतर मोदी सरकारनं दोन हजार एकोणीस पर्यंत कोणालाही भारतरत्न जाहीर केला नाही. दोन हजार एकोणीसला लोकसभा निवडणुकांपूर्वी त्यांनी नानाजी देशमुख, माजी राष्ट्रपती pranab mukherjee आणि डॉक्टर भूपेंद्र कुमार हजारिका यांना भारतरत्न जाहीर केला. पंतप्रधान नरेंद्र मोदी दोन हजार चौदा साली सत्तेत आल्यापासून ते संघाच्या अजेंड्यापासून दूर जाऊन राजकारण करत असल्याची टीका त्यांच्यावर होत होती. मोदी आणि संघामध्ये सर्व काही अलबेल नाहीये असं देखील बोललं जात होतं. पण संघाचे विचारवंत नानाजी देशमुख यांना भारतरत्न जाहीर करून संघ आणि भाजप किंवा संघ आणि मोदींमध्ये कोणताही मतभेद नाही हे त्यांनी दाखवून दिलं.
नानाजी देशमुख यांना भारतरत्न जाहीर होईपर्यंत अनेकांना त्यांच्या कार्याबद्दल माहिती देखील नव्हती. अनेकांना ते महाराष्ट्रातील हिंगोली जिल्ह्यातील आहेत हे सुद्धा माहिती नव्हतं, कारण त्यांचं संपूर्ण कार्य उत्तर प्रदेशमध्ये राहिलेलं आहे. नानाजी देशमुख राज्यसभेचे सदस्य होते. सक्रिय राजकारणातून निवृत्ती घेतल्यानंतर त्यांनी एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये स्वतः दीनदयाळ संशोधन संस्थेची स्थापना केली. कृषी आणि कुटीर उद्योग, ग्रामीण उद्योग आणि ग्रामीण शिक्षण ही त्यांची कार्यक्षेत्र होती. त्यामुळे जेव्हा त्यांना भारतरत्न जाहीर झाला तेव्हा एका सामान्य व्यक्तीला भारतरत्न मिळाल्याची अनेकांची भावना होती. हीच गोष्ट डॉक्टर भूपेंद्र कुमार हजारिका यांच्या बाबतीत देखील होती. हजारिका हे उत्तम गायक, लेखक आणि चित्रपट निर्माते होते. त्याआधी लता मंगेशकर, पंडित भीमसेन जोशी यासारख्या संगीत क्षेत्राची सेवा केलेल्या महान गायकांना भारतरत्न जाहीर झाला होता. पण हे सगळे भारतात मेनस्ट्रीम समजल्या जाणाऱ्या हिंदी चित्रपटसृष्टीशी जोडलेले होते. डॉक्टर हजारिकांचं काम प्रामुख्यानं आसामी आणि बंगाली भाषेतलं होतं. त्यामुळे त्यांचा भारतरत्न सन्मान करून भारताच्या विविध भारतीय भाषातील लोकांचा सन्मान केल्याची भावना लोकांमध्ये होती. याचा फायदा भाजपला दोन हजार एकोणीसच्या लोकसभेत दिसून आला. आसाममध्ये भाजपनं लोकसभेच्या चौदापैकी नऊ जागा जिंकल्या. दोन हजार एकोणीसमध्ये pranab mukherjee यांना देखील भारतरत्न देऊन भाजपनं बंगालमध्ये आपल्याला जास्तीत जास्त जागा मिळतील याची खात्री करून घेतली, कारण बंगालमध्ये डावे आणि काँग्रेस सातत्यानं कमजोर होत चालले होते. अशा स्थितीत भाजपनं विरोधी पक्षाची स्पेस घेतली. दोन हजार चौदामध्ये फक्त दोन लोकसभेच्या जागा जिंकलेल्या भाजपनं दोन हजार एकोणीसमध्ये अठरा जागा जिंकल्या. यामध्ये pranab mukherjee यांना भारतरत्न देण्याच्या घोषणेनं महत्त्वाची भूमिका बजावली होती असं बोललं जातं. आता येऊयात दोन हजार चोवीसमध्ये जाहीर झालेल्या दोन भारतरत्नांकडे. तेवीस जानेवारीला बिहारचे माजी मुख्यमंत्री कर्पुरी ठाकूर यांना भारत सरकारनं भारतरत्न जाहीर केला. कर्पुरी ठाकूर बिहारचे दोन वेळा मुख्यमंत्री राहिलेत. उत्तर भारतात ओबीसी आरक्षण लागू करणाऱ्या पहिल्या मुख्यमंत्र्यांपैकी ते होते. बिहारमध्ये मागासवर्गीयांमध्ये पिछडा आणि अतिपिछडा असे दोन वर्ग आहेत. कर्पुरी ठाकूर अतिपिछडा वर्गातून येतात. बिहारमध्ये अतिपिछडा समूह छत्तीस टक्क्याच्या आसपास आहे. हा समूह प्रामुख्यानं नितीश कुमारांच्या मागे राहिलेला दिसतोय. पण मोदी सरकारनं कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न देऊन हा समाज आपल्याकडे वळवण्याचा प्रयत्न केलाय. कर्पुरी ठाकूर यांना बिहारमधील सर्वच समाजामध्ये आदराचं स्थान आहे. दरवर्षी त्यांची जयंती सर्वच पक्षातर्फे साजरी केली जाते. यावरून ते बिहारच्या राजकारणात आजही किती रिलेव्हंट आहेत हे दिसून येतं. कर्पुरी ठाकूर यांना भारतरत्न जाहीर करून भाजपनं बिहारमध्ये उत्तम जातीय समीकरण साधलं असल्याची चर्चा सध्या सुरू आहे. भाजपच्या या खेळीमुळे नितीश कुमारांना देखील पलटी मारून पुन्हा भाजपसोबत यावं लागले. भाजपच्या या निर्णयाचा फायदा त्यांना निवडणुकीच्या मैदानातही होईल असं बोललं जातंय. त्यानंतर मोदी सरकारनं तीन फेब्रुवारीला भाजपचे ज्येष्ठ नेते लालकृष्ण अडवाणींना भारतरत्न जाहीर केलाय. लालकृष्ण अडवाणी भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. नव्वदच्या दशकात त्यांनी पुढाकार घेतलेल्या रामरथ यात्रेमुळे भाजपला आजचे अच्छे दिन बघायला मिळत आहेत. अडवाणींच्या काळातच राम जन्मभूमी आंदोलन पेटलं आणि बाबरी मशिदीचा ढाचा पाडला गेला. पण जेव्हा राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठा सोहळा झाला तेव्हा अडवाणींनी या सोहळ्याला येऊ नये अशी भूमिका चंपत राय यांनी घेतली. अनेकांनी ही मोदी शहांची भूमिका असल्याचं सांगितलं. अडवाणींना प्राणप्रतिष्ठा सोहळ्याला न बोलवण्याचा निर्णय अनेकांना पटला नव्हता. शेवटी त्यांना निमंत्रण दिलं गेलं, पण अडवाणी सोहळ्याला उपस्थित राहिले नाहीत.
दोन हजार एकोणीसमध्ये त्यांना लोकसभेचं तिकीटही देण्यात आलं नव्हतं. त्यामुळे मोदींना अडवाणी नकोयत की काय अशी चर्चा सुरू झाली होती. पण आज त्यांना भारतरत्न जाहीर करून मोदींनी सर्व चर्चांना पूर्णविराम दिलाय. मोदी सरकारच्या दहा वर्षातील भारतरत्नांच्या निवडीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया नक्की कळवा आणि अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.